नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. हे चित्र बघत आहात आपण ग्रामपंचायत कार्यालय पातुर्डा बुद्रुक, संग्रामपूर तालुक्यातील ग्रामपंचायत पातुर्डा अंतर्गत गावाची देखरेख कशाप्रमाणे आहे आपण इथे बघू शकता की गावामध्ये मुख्य रस्त्यावर जो बोर्डिंग वार्ड क्रमांक 2चा भाग आहे सरकारी दवाखान्यापासून पुढे, या रस्त्यावर कसे घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे आपण बघू शकता. आमचे प्रतिनिधी यांनी ग्रामपंचायतला रीतसर अर्ज दाखल केलेला आहे की ही तात्काळ रोगराई पसरणारी घाण ही उचलण्यात आली नाही तर लोकशाही मार्गाचा अवलंब ग्रामपंचायत कार्यालयासमोर केल्या जाईल. परंतु वेळोवेळी हे अर्ज देण्याचे काम पंचायतला पडते तरी का? संग्रामपूर तालुक्यातले एवढे मोठे गाव हे 17ची बॉडी असलेली ग्रामपंचायत आणि गावाची दुर्दशा आपण बघू शकता कशी आहे. हे घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे, यामुळे नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात आलेले असून यांना जबाबदार कोण आहे? या ठिकाणचे जे पदाधिकारी आहेत हे गावात असून सुद्धा यांचे डोळे बंद आहे का? आणि विशेष म्हणजे की ग्रामपंचायत हे गावाचं प्रथम न्यायालय असते, या न्यायालयाला स्वच्छता ठेवता येत नाही, किती गंभीर बाब आहे. बुलढाणा जिल्ह्यातले पातुर्डा बुद्रुक, संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा बुद्रुक या गावाची ही दशा आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे केर कचरा पडलेला आहे. उकिरड्यासारखं ठिकाण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. ग्रामविकास अधिकारी नुसतं कागदावरच ग्रामपंचायत चालवतात की काय, अशी सुद्धा चर्चा गावकरी नगरीमध्ये होत आहे. बघत राहा Lekhani Shashtra news. Sangrampur तालुका प्रतिनिधी शकील शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.